हॅलो, नमस्कार. सकाळच्या बघा साडेसहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही चालायला निघाले. भरपूर चाललोय. हे बघा, हे आमचा भाऊ आहे, हे आमचा दुसरा भाऊ आहे. इकडे बघ की रे. सकाळी सकाळी असा मस्त व्ह्यू आहे. हा अजिंक्यतारा आहे. मस्त पैकी एक नंबर असा व्ह्यू आहे. सकाळी सकाळी भारी चालायला वाटते. शुद्ध वातावरण, शुद्ध हवा, मस्त पैकी छान असं धापा टाकत चाललोय आम्ही. <laughs> आह. तुम्ही पण चालायला जात जावा. सकाळी मस्त नॅचरल हवा येते, थंड गार, मस्त पैकी. हे बघा, फॅमिली चाललेलो आहे. फुल गाडी म्हणताय. सगळे एकत्र चाललो. समोर वर मर्दी आहे. मंदिर. प्रेम्या, प्रेम चोपडा बघा, आमच्यातला हा प्रेम चोपडा आहे. तो ऋतिक रोशन आहे तिकडे पुढचा आणि तो वरचा सलमान खान आहे, पाठचा शाहरुख खान आहे. बघा, सगळे चालले आहे चालायला. फिल्म इंडस्ट्रीमधनं यांना इकडे घेऊन आलोय आम्ही चालायला. मस्त वातावरण आहे बघा, किती छान. लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. हा बघा, सातारा कसा दिसतोय सकाळी मॉर्निंगलाच, मस्त व्ह्यू. काय म्हणला? ओके. उद्या आम्ही वासवट्याला जाणार आहे, ते पण तुम्हाला दृश्य दाखवेन. मस्त नागेश्वर मंदिर, वासोटा. उद्या आम्ही वासोट्याला जाणार आहे, तर सगळ्यांनी आमचा ब्लॉग बघा. आता आम्ही मॉर्निंग वॉकला आलेलो आहे सकाळी सकाळी. मस्त पैकी वातावरण आहे बघा, छान असं. हा बारका पिल्ले आहे बघा, यो यो यो.
ए पिलू बघ ए.
पिल्लू.
ए पिलू.
ए पिल्लू बघ.
<laughs> दोन चेंडे.
लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.
Thank you.